नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज 3 ते 4 दिवस झाले वातावरण बिघडलेलं आहे आणि बघा आभाळ आलेला आहे आणि थंड हवा सुटलेली आहे आमच्याकडं. तुमच्याकडं आहे का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा विषय असा असणार आहे, आपला व्हिडिओ एका चांगल्या विषयावरती असणार आहे, तुम्हाला प्रेरणादायक असणार आहे. शेतकरी मित्रांनो, जे काही आपले शेतकरी गरीब मित्रमंडळी आहेत त्यांच्यासाठी खूप चांगल्या पद्धतीचा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, हा व्यवसाय शेळीपालन एकमेव व्यवसाय असा आहे की तुमच्या शेतीमालाचे भाव कमी जास्त होतील, उतरतील, वाढतील, याच्यामध्ये चालूच राहणार आहेत. पण आज शेळीपालनाचं असं आहे मित्रांनो की मात्र मटणाचे भाव दिवसेंदिवस वाढत चालले आहेत, कमी होण्याची कधी तुम्ही असं बघितलं नसेल की मटण हे 50 रुपयांना, 10 रुपयांना, 20 रुपयांना कमी भाव झाले म्हणून, असं तुम्हाला कधीच वाटलं नसेल. कारण की ही लोकांना जी आवड आहे मटणाची, तर ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. कारण की मित्रांनो, दिवसेंदिवस जशी जशी लोकसंख्या वाढेल तस तसं ह्या मटणाचा भाव वाढत चाललेला आहे. गेल्या वर्षी हेच मटण, बोकड मटण 600 रुपये किलोनं भेटत होतं, ते आज 700 रुपये किलोनं झालेलं आहे मित्रांनो. तर लक्षात घेऊ शकता आपण, तुमच्या शेतीचे जे माल आहे, शेतीमाल, सोयाबीन असो, कापूस असो, यांचं बघा तुम्ही चढ उतार चालूच असतो. ज्यावेळेस आपल्याकडं पीक येतं, ज्यावेळेस आपण मार्केटला नेतो त्यावेळेस पिकाचे भाव कमी असतात, मालाचे भाव कमी असतात. आणि ज्यावेळेस आपल्याकडं माल नसतो त्यावेळेस मालाला खूप भाव असतो, कारण की आपल्याला घ्यायची गरज असते, त्यावेळेस मालाला खूप भाव असतो. आणि मित्रांनो, तसं ह्या शेळी पालनामध्ये नाही, तुम्ही बकराला कधी पण विक्री काढा, त्याचं तुम्हाला तुमच्या ज्या हिशोबानं तुम्हाला विकायचं आहे त्या हिशोबानं तुम्हाला 4-2 रुपये कमी येतील, पण नक्की तुम्हाला लॉसमध्ये येणार नाही. अशा पद्धतीचा हा व्यवसाय आहे मित्रांनो. तर <clears throat> बस आता हे पिल्लं आहे बघा, हे पिल्लं सरासरी 6-6 हजारापर्यंत मागितले होते, पण आपण नाही दिले. कारण की आज एक पिल्लू जर वजन म्हणलं तर 12-13 किलो भरतंय, हे मोठाले पिल्लं आहे. तर आज आपलं 700 रुपये किलोनं कोणतं धान्य जातं सांगा बरं शेतीमधलं? तुमची तूर, तुमचं त्याच्यानंतर कापूस असला, कापसाचे भाव पण कमी होत चालले आहेत दिवसेंदिवस. 7,000च्या वरती कापूस जात नाही, 7,100, 7,200. त्याच्यानंतर सोयाबीनचे भाव रिवर्स आलेले आहेत, 3,700, 800पर्यंत सोयाबीनचे भाव चालू आहेत मित्रांनो. लक्षात घ्यायची विषय असा आहे मित्रांनो, कारण की आपण एवढा खर्च करतो शेतीमध्ये आणि त्याचा आपल्याला मोबदला तोट्यामध्ये भेटतोय, त्याच्यामध्ये नफा एकही रुपया नाही राहत आणि कष्ट आपल्याला पूर्ण कुटुंबाला करावं लागतात. एवढं कष्ट करून जर आपल्याला काही फळ भेटत नसेल त्याच्यापासून, तर विचार करा, ह्या शेळी पालनामध्ये तुम्ही कमी खर्चामध्ये गुंतवणूक कमी करून कमीत कमी 50,000 रुपयामध्ये, समजा 1 लाख रुपये धरा, 1 लाखामध्ये तुम्ही जर 5-6 शेळ्या जर चांगल्या पद्धतीच्या, चांगल्या क्वालिटीच्या जर घेतल्या आणि व्यवसाय जर सुरू केला, तुमच्या शेतीला जोड व्यवसाय म्हणून हे काळं सोनं आहे मित्रांनो. हे सोनं म्हणजे असं आहे की याचे भाव कधीच आयुष्यामध्ये कमी होणार नाही, वाढत चालणार आहेत. काही दिवसानं हेच बोकडाचं मटण तुम्हाला 1000 रुपये किलोनं भेटल असं शाश्वत आहे. समोर चालून होण्याची शक्यता पण आहे. आज 700 रुपये आहेत, पुढल्या वर्षी 800 रुपये होणार. दिवसेंदिवस याचे भाव वाढत चालणार आहेत मित्रांनो. त्याच्यामुळं आपल्याला शेतीला जोड व्यवसाय म्हणून शेळी पालन हा योग्य पर्याय आहे मित्रांनो. ज्यांच्याकडे शेती कमी असेल, 2-3 एकर असेल, त्यांच्यासाठी हा व्यवसाय खूप छान आहे. आज बरेच असे शेतकरी मित्र आहेत त्यांच्याकडे 10 एकर, 15 एकर, 20 एकर शेती आहे, तरी पण ते 50, 60, 70 शेळ्यांचा फार्म त्यांच्याकडे आहे. कारण त्यांना एकदा आवड लागली की त्यांना शेती मालापेक्षा ह्या शेळीपालनामध्ये किती इन्कम आहेत हे एकदा लक्षात आल्याच्या नंतर त्यांना शेतीपेक्षा शेळीपालन खूप आवडीचं वाटतंय मित्रांनो. त्याच्यामुळं तुम्ही पण चांगल्या पद्धतीनं असा व्यवसाय करू शकता आणि आपल्या शेतीला जोड व्यवसाय म्हणून शेळीपालन खूप चांगल्या पद्धतीनं चालू शकतं मित्रांनो. एवढंच नव्हे तर दिवसांदिवस तुम्ही बघा की जशी जशी संख्या वाढेल तसं तसं आपलं हे खाण्याचं खाद्याचं जे वातावरण हे आहे ते तर लागणारच आहे आपल्याला. आणि पुन्हा कसं आहे, शेळी पालनामध्ये तुम्हाला एवढा खर्च नाही. तुमच्याकडं जो चारा अवेलेबल आहे, तुम्ही हा चारा जर स्टोअर करून ठेवला, सुका चारा, त्याच्यामध्ये कडबा आला, सोयाबीनचं भुसकट, हरभऱ्याचं भुसकट, तुरीचं भुसकट, अशा पद्धती जर जमा करून ठेवलं तर हे आपल्याला शेतीमध्येच आहे, विकत आणायची गरज नाही. हे सगळं शेतीमधून भेटतंय आपल्या शेतीमधून. तर याचा उपयोग आपण ह्या शेळी पालनासाठी चांगल्या पद्धतीनं करू शकतो मित्रांनो. असे काही शेतकरी आहेत मित्रांनो ज्यांच्याकडे 1-1.5 एकर जमीन आहे, ते पुरेपूर तुम्हाला सांगतो, असे काही अनुभव आहेत, YouTubeवरती व्हिडिओ पण आहेत त्यांचे, की डायरेक्ट 1 एकर चारा करून त्याच्यावरतीच शेळी पालन करतायत, बाकी पीक न घेता ह्या कोणताच माल न घेता डायरेक्ट शेळी पालनासाठी ते त्यांचा चाऱ्याचा उपयोग करतायत 1-1.5 एकरमध्ये आणि चांगल्यापैकी शेळी पालन करतायत मित्रांनो आणि चांगल्यापैकी नफा पण घेतायत. कारण की <clears throat> याच्यामध्ये नफा भरपूर आहे. फक्त कसं आहे, तुम्हाला 1-2 वर्ष नाही दिसणार याच्यामध्ये काही, पण नंतर तुम्ही चांगल्यापैकी याच्यामधून नफा मिळवू शकता मित्रांनो. सुरुवातीला तुम्हाला खर्च होईल, शेडचा खर्च होईल, कंपाऊंडचा खर्च होईल, शेळ्यांचा खर्च होईल. 1-2 वर्ष मला थोडं अडचण येईल, पण 2 वर्षाच्या नंतर तुम्हाला इन्कम सुरू चांगल्या, 1-2 वर्ष पण नाही लागत, एका वर्षाचं तुमचं इन्कम म्हणजे पैसे फिटून जातात आणि तुम्हाला इन्कम सुरू होतं मित्रांनो. माझं मनाचं तात्पर्य एकच की जसं शेतीमालाचे भाव कमी जास्त होतात तशा पद्धतीनं हे शेळी पालनामध्ये तुमचे बोकड असो, पाट असो, याचे भाव कधीच कमी होणार नाही. भविष्यामध्ये वाढत चालतील पण कमी होणार नाही, हेच मनाचं तात्पर्य आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीनं तुम्ही पण तुमच्याकडे शेती कमी असेल तर तुम्ही 5-10 गुंठे, 20 गुंठे, जसं तुमच्याकडे पाण्याचं अवेलेबल असेल सुविधा, त्याप्रमाणे तुम्ही चाऱ्याची लागवड करून शेळी पालन चांगल्या पद्धतीनं करू शकता मित्रांनो. हे बघा, आता आपण 5 शेळ्यावरतीच आपलं शेळी पालन आहे. भविष्यामध्ये आपण वाढवणार आहोत, पण कसे असतं, अडीअडचणी असतात, सगळं काही बघावं लागतं आपल्याला. 1 एकर शेती असल्यामुळे त्याच्यामध्येच आपलं सगळं उदरनिर्वाह असतो. काही दिवसांना आपण पण चांगलं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसायला दिसेल की आपण चांगल्या पद्धतीनं शेळी पालनाची वाढ करणार आहोत मित्रांनो. कमी शेतकऱ्याला हा मोलमजुरी केल्यापेक्षा हा एकमेव चांगला व्यवसाय आहे. तुम्ही कोणाचे 50,000 रुपये काढून जरी शेळ्या आणल्या विकत व्याजाना, तरी पण तुम्हाला फायद्याचं राहणार. तुमचं एक वर्षामध्ये पैसे 50,000 रुपये परत जाऊन तुमचं तुम्हाला नफा त्याच्यानंतर सुरू होऊ शकतो मित्रांनो. असा हा व्यवसाय आहे शेळीपालन, खूप चांगल्यापैकी आहे. तुम्ही छोटे शेतकरी असाल तर अशा पद्धतीनं तुम्ही शेळीपालन सुरू करू शकताय मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान मित्रांनो.